chandrapur च्या महाकाली मंदिरमध्ये महाकाली महोत्सव सुरू आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे, तर मी तिथेच चालली प्रोग्राम बघायला. आणि जाता जाताना इथे एक देवीचा पंडाल होता, मग तिथे जाऊन देवीचे दर्शन करून घेतले. बाजार वार्डमधली ही शारदा माता आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग गिरनार चौकाकडे जायला निघाली आणि गिरनार चौकमध्ये पण इथे एक देवी बसलेली आहे, शारदा देवीच. तर मग या पण मातेचं दर्शन करून घेतले आणि त्यानंतर मग महाकाली मंदिरकडे जायला निघाली. तर हा आहे अंचलेश्वर गेट. अंचलेश्वर गेटमधून मग समोर गेल्यानंतर इथून ना लायटिंगच सुरू झालेलं आहे. म्हणजे इथे झरपट नदी आहे ना, झरपट नदीपासून लायटिंग लावलेले आहेत महाकाली मंदिरकडे जाण्यासाठी. आणि बघू शकता किती मस्त असा म्हणजे यात्रेत आल्यासारखं वाटत आहे. खरं तर यात्राच असते एक प्रकारची. आणि बघू शकता किती मस्त. आणि इथे गुरुद्वाराला सुद्धा लायटिंग लावलेली आहे. आणि मग त्यानंतर मग मी समोर चाललेली आहे आणि इथे बघा किती सुंदर असे म्हणजे हे दुकानं लागलेली आहेत. नेहमीच असतात हे दुकानं, पण आता काहीतरी असं म्हणजे वेगळंच वाटत आहे, छान असं जत्रेसारखी फिलिंग येत आहे. आणि हा एक गेट आहे महाकाली मंदिरमध्ये जाण्याचा, पण आता इथून म्हणजे हा बाहेर निघण्याचा मार्ग आहे, समोर जाण्याचा म्हणजे आणखीन एक दुसरा गेट आहे. तर बघू शकता. आणि महाकाली मंदिरला बघा किती छान असं सजवलेलं आहे, छान अशी लाइटिंग लावलेली आहे सिंपलमध्ये. आणि हा आहे मेन गेट महाकाली मंदिरमध्ये जाण्यासाठी. आणि बघू शकता इथे किती मस्त सुंदर अशी लाइटिंग लावलेली आहे, छान असं सजवलेलं आहे बघा. आणि दुकानं बघा किती सारे दुकानं आहेत आणि म्हणजे खूपच छान असं वाटत आहे इथे येऊन ना, मनाला असं वेगळीच शांतता मिळते आणि खूपच छान असं सजवलेलं आहे. जिकडे तिकडे छान असे खूप सारे दुकान लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. फुलांचे, पूजेच्या सामानाचे खूप सारे दुकानं आहेत. त्यानंतर मग इथे महाकाली मंदिरमध्येच इथे पण देवीचा पंडाल आहे. मग देवीचा आशीर्वाद घेऊन घेतला, देवीचे दर्शन करून घेतले. आणि बघू शकता किती सुंदर असं देवीला सजवलेलं आहे. आणि बघू शकता इकडे सुरू आहे सिंगिंग कॉन्सर्ट. तर बघू शकता आणि खूपच गर्दी झालेली होती. मी 9 वाजता गेलेली होती आणि 9 वाजता बघा किती सारी गर्दी होऊन आहे. प्रोग्राम सुरू व्हायचाच होता आणि आज प्रोग्राममध्ये येणार होती साधना सरगम. तर बघू शकता खूपच गर्दी झालेली होती, खूपच लोकं आलेले होते. आणि छान असं इथे व्यवस्था पण खूप छान केलेली होती, छान चेअर्स वगैरे सर्व काही होते बसायला आणि अगदी परफेक्ट अशी व्यवस्था केलेली होती. आणि त्यानंतर मग साधना सरगम जे सिंगर आहेत त्यांनी आल्या, बघू शकता तुम्ही.
आणि बघू शकता इथे साधना सरगम मॅमची एंट्री होत आहे आणि त्यांनी आता स्टेजवर गेल्यात आणि त्यानंतर मग ना प्रोग्राम सुरू झाला. खूप सारे देवीच्या आधारावर त्यांनी गाणे म्हटले. त्याचबरोबर ना त्यांनी म्हणजे ज्या गाण्यांवर काम केलेलं आहे ते गाणेसुद्धा त्यांनी म्हटले. आणि आशू तर इथे खूपच एन्जॉय करत होती, बघू शकता खूप छान अशी डान्स करत होती. आणि त्यानंतर ना मनोज मिश्रा म्हणजे देवो के देव महादेव जे मालिका होती त्या मालिकेत त्यांनी प्लेबॅक सिंगिंग केलेली आहे, त्यांनी पण आलते तिथे आणि त्यांनी पण खूप छान असे गाणे म्हटले. तर बघू शकता या प्रकारे हा प्रोग्राम समोर सुरू राहिला. आणि त्यानंतर शेवटी ना देशावर आधारित म्हणजे देशभक्ती गाणं म्हटलं गेला. तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग प्रोग्राम संपला, सर्वजण आता बाहेर जायला निघाले आणि बघू शकता खूप साऱ्या चेअर खाली झालेल्या आहेत. 12 वाजलेले होते, म्हणजे 12 वाजायला 10-15 मिनटं बाकी होते आणि सर्वजण जायला निघालेले होते. 12 वाजत आलेले होते आणि त्यानंतर मग मी पण जायला निघाली आणि इथे खूप छान असे फोटोज वगैरे लावून होते आणि बघू शकता या प्रकारे इथे छान असा डेकोरेशन केलेला होता. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. बाय.